कधी हातात हात, कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही. हातात हात, कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही.
शिवशक्ती गोविंदा mahila govinda pathak हे कोकणातून रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातून प्रथम वर्षात मुंबईमध्ये आलेले आहेत आणि आपल्या जोगेश्वरीमध्ये ज्याला dahihandi ची पंढरी अशी म्हणतो तिकडे ते प्रथमच येऊन 6 थराची यशस्वी सलामी देण्याच्या प्रयत्नात आहेत. तर इतर सर्व गोविंदा पथकांनी त्यांना जरा सहकार्य करायचं बाजूला उभं राहून.
पहिलं mahila govinda pathak असेल ते आज 6 थराची सलामी देतील. बाकीचे मंडळांनी 5 थराची सलामी दिली आहे महिलांनी, ते पण कोकणातून येऊन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या मंडळासाठी. 6 थराची सलामी mahila govinda pathak.
इतर गोविंदा पथकांनी जरा बाजूने कडा करून त्यांना सहकार्य करायचंय.
राजापूर mahila govinda pathak काय शिवशक्ती mahila govinda pathak Rajapur म्हणजे आमच्या वालम साहेबांचं गाव, तालुका. साथर लावताय, पडायचं नाही. राजापूरच्या इज्जतीचा प्रश्न आहे आपल्या. आणि झाल्यानंतर या महिलांनी जोरदार इथे माझ्यासमोर नाचायचं आहे. तयार आहे ना? शाबास राजापूर, चला सात थर.
कोण आहे? अगदी सुंदर नगर थांबा जरा 2 मिनिटं, लेडीज लावताय, 2 मिनिटं थांबा फक्त.
सुंदरनगर तुम्ही,
त्यांना बॅकअप द्या, लेडीजला जरा बाजूला बॅकअप द्या.
सुंदरनगर तुम्ही सुंदर आहात. फक्त जरा महिलांना जरा आपण राजापूरहून आलेले आहेत, कोकणातून 6 थर लावतायत. घाई करायची नाही महिलांना विनंती, अजिबात घाई करायची नाही. सुंदर अशी त्यांची जवळजवळ 3 महिन्याची प्रॅक्टिस आहे. आणि राजापूरची गंगा तशी आमची ही राजापूरची शिवशक्ती क्रीडा मंडळ. राजापूर कोकणातून आलेला हा गोविंद पथक महिलांचा, ह्याच आमच्या रणरागिणी, ह्याच झाशीची राणी, हीच अहिल्या देवी. शाबास, पडायचं नाही,
बाकीच्या गोविंदा पथकाने जरा सपोर्ट करा.
काही जरुरी नाही सपोर्टची, त्यांची तयारी जबरदस्त आहे. शाबास, 1 2 3.
वा, राजापूरची शान शिवशक्ती गोविंदा पथक, महिलांचं गोविंदा पथक आहे. शांततेने उभं राहायचं आहे, श्वास घ्यायचा आहे जोरात, शाबास, आरामात, घाई करायची नाही, उभं राहायचं आहे. आणि उभं राहिल्यानंतर शेवटच्या थराने दोन्ही हात वर उभं राहायचं आहे.
काका थांबा, काका 2 मिनिटं थांबा.
आरामात आरामात उभं राहायचं आहे. श्वास घ्या कडक एकदम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आरामात आरामात. हा, काय नाही काय नाही, एकदम फर्स्ट क्लास. वा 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 वा.
ओके, सावकाश सावकाश थांबा थांबा,
बघा, चला या आरामात तिकडे पुढे यायचंय. mahila govinda pathak.
सावकाश सावकाश उतरू दे, मग डीजे होऊ दे, म्हणजे उतरू दे महिला, महिला पहिले उतरू दे खाली.
थांबा, हे लावणी लागलाय का कोणाला?
लागलाय का बघा.
बघा समोर तिथे अँब्युलन्स आहे, त्या ठिकाणी डॉक्टर पण आहेत. थांबा थांबा, घाई करू नका, थोडस लागलेलं आहे, घाई करू नका. पाणी घ्या, पाणी घ्या, तिकडे पाणी द्या.
पाणी घे, पाणी घे दादा, पाणी दे दादा, तिला पाणी दे, ताईला पाणी दे.
वा वा वा, जबरदस्त.
डीजे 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 डीजे, एक मिनिट, डीजे डीजे.
वा सुंदर. चला बक्षीस घ्यायला यायचं आहे.
जसं की आम्ही आयोजकांनी ठरवल्याप्रमाणे जर या राजापूर शिवशक्ती गोविंदा पथकाने 6 थर यशस्वी सलामी दिली असेल तर त्यांना मानाची अंडी फोडण्याचा निर्णय आदरणीय पक्षाध्यक्ष वालम साहेबांनी घेतलेला आहे. तरी प्रथम वर्षात त्यांचं मुंबईत असताना त्यांना हा मान मिळालेला आहे. तर जोगेश्वरीच्या वतीने आम्ही सर्व त्यांचे हार्दिक स्वागत करतो.
बघा शिवशक्तीला मान दिलेला आहे dahihandi फोडायचा.
चला पुढे सुंदर.
ए स्टार्ट डीजे.
हाते साते आभाळाला बांधलाय दोर, हाते साते आभाळाला बांधलाय दोर, धाव रे पाव रे देवा येडी झाली पोर, हार हो जीत हो काय बी होऊ दे आता, यार हो दोस्त हो थरावरती चढवा थर, हाते साते आभाळाला.
कधी हातात हात, कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही. हातात हात, कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही.
जबरदस्त जोरात टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी, खास करून महिलांनी जोरात वाजवा, जोरात वाजवायच्या टाळ्या. इकडून उजव्या बाजूला जे पुरुष महिला बसलेले आहेत त्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. जबरदस्त राजापूरकर.
लई झाली, बस झाली.
जबरदस्त जोरात टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी, खास करून महिलांनी जोरात वाजवा, जोरात वाजवायच्या टाळ्या. इकडून उजव्या बाजूला जे पुरुष महिला बसलेले आहेत त्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. जबरदस्त राजापूरकर.
हॅलो, dahihandi फोडण्याचा हा मान पाचव्या थरावरती महिलांना राजापूर कोकणातून आलेले हा महिलांना आम्ही दिलेला आहे आणि त्या सुंदररित्या त्यांचा प्रयत्न चालू आहे. पहिलाच मान जोगेश्वरीमध्ये महिलांना dahihandi फोडण्याचा हा मान दिलेला आहे आणि त्यांची आणि सर्व शक्ती आहे बळीराज सेनेची. आणि बळीराज सेनेचे अध्यक्ष आहेत राष्ट्रीय अध्यक्ष अशोक दादा वालम. इकडे या साईडला घ्या, खाली घ्यायची आहे dahihandi, खाली घ्यायची आहे. बस पकड
सावकाश सावकाश,
पकड
हळू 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 हळू, घाई नको. उभी राहा तू, उभी राहा तू, जागेवर उभी राहा.
पकड,
हा,
बस सोड आता, सोड.
गणपती बाप्पा.
छान 5 थरावरती उत्तम असा महिलांनी dahihandi या ठिकाणी फोडलेली आहे. सुंदर नृत्य पेश केलेलं आहे.
आपल्या लोकांना dahihandi बदलायला सांगा. संजय चव्हाण.
संजय चव्हाण, dahihandi बदलायची आपण तिथे लगेच पटकन बदलायची आहे. सर्व क्रीडा रसिकांना, गोविंदा रसिकांना विनंती आहे, बळीराज सेनेचे जे यूट्यूब आहे त्यामध्ये.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये.